श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, इंग्रजी महिन्यात पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती आणि हा संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छान असं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत आणि या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाही आहेत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या वर्षी म्हणजेच 2025 मध्ये मकर संक्रांत हे 14 तारखेला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजे संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते आणि सर्व देवांचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजेच मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचं खूप महत्त्व आहे, पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते, त्यामुळे हा सौभाग्यकारक सण म्हटला तरी सुद्धा चालेल. आणि आता त्या स्त्रियांना पडलेला प्रश्न असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाला वेगवेगळं अनन्यसाधारण महत्त्व असं आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही 4-5 रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. त्यामध्ये पहिला रंग आहे तो हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, कारण नवरी ही लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, त्यामुळे त्यांच्या पतीचा आयुष्य वाढत असतो असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रात ही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचं ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे शक्य झालं किंवा तुमच्याकडे असेल तर मकर संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. नसेल तर आपल्या धर्मशास्त्रात लाल रंग सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. आपण रोज देवांची पूजा करताना किंवा कोणतेही पूजा मांडणी करताना आपण पाटावर लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच हळदी कुंकू. त्यामध्ये कुंकुवाचा रंग हा लाल असतो. लाल रंगाचं खूप महत्त्व आहे. हा रंग उत्साह, उमंग, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी सुद्धा नेसू शकतात. त्याचबरोबर तुम्ही केसरी रंगाची साडी सुद्धा नेसू शकतात, कारण केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केसरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा सुद्धा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज सुद्धा केसरी रंगाचे होते, कारण केसरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केसरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यानंतर सर्व स्त्रियांच्या आवडीचा रंग म्हणजेच गुलाबी. गुलाबी हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचा प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो पण त्यांना गुलाबी रंग आवडतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन सुद्धा खूप प्रसन्न होत असते आणि वेगळीच ऊर्जा, एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा नेसू शकतात. यानंतर पाचवा रंग आहे काळा. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे.
काळा रंग हा अशुभ नाही, सौभाग्य लेणं मंगळसूत्राच्या मण्यांमध्ये सुद्धा काळाच रंग असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिवस जो आहे तो वाढायला सुरुवात होत असते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्र नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. तर यामुळेच आपण काळ्या रंगाचे वस्त्र सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकतात. आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले ते शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर ऊर्जात ठेवतात. शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्या सुद्धा नेसू शकतात. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकतात. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं ती रंगाची साडी किंवा त्या रंगाचं वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. पण यंदा 2025 मध्ये मकर संक्रांतीला आपल्याला पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य करायचा आहे, कारण या वर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर ते आलेली आहे. या वर्षी देवीने पिवळ्या कलरची साडी परिधान केलेली आहे, त्यामुळेच आपल्याला पिवळा रंग जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. कारण मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं हे अशुभ मानलं जातं. तर यंदा महिला काळ्या रंगाच्या साड्यासह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी आपण नेसू शकतात. आता त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्री बांगड्या भरत असते. 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो, त्यामुळे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठापदराच्या साड्या घालतात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या ह्या असल्याच पाहिजे. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. आणि असं सुद्धा म्हटलं जातं की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच काय तर त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते.
असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहे. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत, म्हणजेच एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. तुम्ही कितीही बांगड्या घाला पण एक हातामध्ये एक बांगडी तुम्हाला कमी घालायची आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला पिवळ्या रंगाची साडी सुद्धा नेसायची नाही, तसेच आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालायचे नाही. त्याऐवजी आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालू शकतात किंवा मग लाल रंगाच्या बांगड्या सुद्धा तुम्ही घालू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणते शुभ रंग आहे, कोणत्या शुभ रंगांच्या साड्या तुम्हाला नेसायच्या आहे आणि कोणता रंग तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, त्याचबरोबर बांगड्या कोणत्या कलरच्या घालायच्या आहे या विषयाची बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.